भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्या विरोधात जे वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आता पुण्यातील झाशीची राणी पुतळा जो आहे बालगंधर्व चौकातला, तर तिथे आंदोलन सुरू आहे. राष्ट्रवादी Congress Sharad Pawar पक्षाकडून आंदोलन सुरू आहे. आपण पाहतोय की खाली प्रतिकात्मक जो पुतळा आहे तो तयार करून त्याच्यावर पाय देऊन इथे आंदोलन जे आहे ते केलं जात आहे. आणि आपण आता बोलणार आहोत जे राष्ट्रवादी काँग्रेसचे Sharad Pawar पक्षाचे पुण्याचे शहराध्यक्ष आहेत प्रशांत जगताप. काय सांगाल, चपला मारत जोडे मारत तुम्ही आंदोलन करताय,
हे बघा, भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा समोर येतो. भारतीय जनता पार्टी उद्या दाऊद इब्राहिमला सुद्धा पक्षात घ्यायला कमी करणार नाही, कारण की भाजपच्या आताच्या पक्षामध्ये चोर आहेत, दरोडेखोर आहेत, मंगळसूत्र चोर आहेत, ज्यांची मंगळसूत्र चोर म्हणून या ठिकाणी अनेक शेकडो फोटो आहेत, ज्यांना त्या प्रकारे अटक झाली त्या गोपीचंद पडळकर भाजपचा आमदार होतो, हे आम्हाला काही नवल वाटायचं कारण नाही. पण आमदार झाल्यानंतर सुद्धा आपल्या मंगळसूत्र चोरी प्रकरणातली खरी जी काय भूमिका आहे, जे खरे गुण आहेत नका ते या ठिकाणी तो अजूनही संपवत आहे. आणि त्या ठिकाणी राजाराम बापू पाटील यांनी ज्यांनी या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक म्हणून आपला नका ठसा उमटवला होता, त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीवरची घाणेरडी भाषा वापरल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज याच नका पडळकरची बाजू लावून धरतात. ते सांगतात की गोपीचंद पडळकरला खूप मोठा स्पेस आहे, गोपीचंद पडळकर खूप मोठा आक्रमक नेता आहे. याचा अर्थ Devendra Fadnavis ही भाषा मान्य आहे. आणि म्हणून आज आम्ही Devendra Fadnavis आता किती चांगले आहेत आणि किती वाईट आहेत हे बोलण्यापेक्षा Devendra Fadnavis आंची जी मातृसंस्था आहे त्यांनी एकदा सांगावं, जी आर आर एस एसची संस्था आहे त्यांनी सांगावं की Devendra Fadnavis आंचा आणि या ठिकाणी गोपीचंद पडळकरचा त्यांना अभिमान आहे का.
काय आंदोलन आंदोलन करताय, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, पदाधिकारी आहेत, काय नेमकी तुमची काय कारवाई व्हावी मागणी?
आमची मागणी हीच आहे की भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसमध्ये थोडी जरी नीतिमत्ता लाज शिल्लक असेल तर त्यांनी या गोपीचंद पडळकरची हकालपट्टी करावी, महाराष्ट्राची माफी मागावी, अन्यथा भाजप हा लुटारूंचा, बाजारूंचा, त्याचबरोबर मंगळसूत्र चोरांचा, दरोडेखोरांचा पक्ष आहे हे सिद्ध होईल आणि त्यांचं प्रतिनिधित्व, त्यांचं नेतृत्व आर एस एस करते हे याच्यावर शिक्कामोर्तब होईल.
नक्कीच सर, भाजपने हकालपट्टी करावी, अन्यथा भाजपवर अशीच टीका केली जाईल अशी जी मागणी आहे ती प्रशांत जगताप यांनी केलेली पाहायला मिळाली. पुण्याहून Civic Mirror.